विधानसभा पावसाळी अधिवेशनाचा तिसरा दिवस आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी आमदार bhaskar jadhav आहेत. आपण त्यांच्याशी थेट संवाद साधणार आहोत. सर, कालच बजेट जे आहे ते जाहीर झालेलं आहे. आपण संतुष्ट आहात का या बजेटमध्ये?
बाळा, मी संतुष्ट तर नाहीच या बजेटबद्दल, परंतु तुम्ही स्वतः संतुष्ट आहात का? महाराष्ट्रातली जनता संतुष्ट आहे का? ज्यांच्या नावानं मोठमोठ्या घोषणा केल्यात त्यांना तरी ह्या ह्या सरकारवर विश्वास आहे का? आणि म्हणून या सरकारवर कोणाचाही विश्वास नाही. त्यामुळं हे बजेट म्हणजे महाराष्ट्रातल्या जनतेची टिंगलटवाळी आहे, चेष्टा आहे. आणि सरकार किती नियोजन शुद्ध आहे, सरकारला किती कुठल्या कुठल्याही प्रकारचं कसं नियोजन करता येत नाही, त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे कालचं बजेट आहे.
सर, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हणालं की कालचं बजेट जे आहे ते ऐतिहासिक बजेट होतं, म्हणजे कालचं जे अर्थ अर्थसंकल्प अधिवेशन होतं ते ऐतिहासिक होतं.
त्यांना असं म्हणायचं होतं, ते ऐतिहासिक हा देवेंद्र फडणवीसांनी शब्द वापरला असेल तर मला माहीत नाही, पण त्यांना असं म्हणायचं होतं की अशा पद्धतीचं अति झालं आणि हसू आलं असं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या बजेटचं हसू हा होईल असं हे ऐतिहासिक बजेट ठरेल असं त्यांना म्हणायचं होतं.
सर, आता वाऱ्या देखील लवकरच सुरू होतील. प्रत्येक दिंडीला वीस हजार रुपये देण्याची तरतूद सरकारने केलेली आहे, परंतु सर काही वारकऱ्यांनी, काही महाराजांनी ट्विट केलेलं आहे की आम्हाला वीस वीस हजार रुपये नको आहेत.
असं आहे की शेवटी वारकरी परंपरा ही हजारो वर्षाची महाराष्ट्राची आहे. या वारकरी परंपरेला वेगवेगळ्या सोयीसुविधा उपलब्ध करून देण्याचं यापूर्वीच्या सगळ्या सरकारने केलेलं आहे. त्यांची दिंडी सुखरूप जावी, त्यांची स दिंडी सुखकर व्हावी याकरता चांगले रस्ते, व्यवस्थित संरक्षण, रस्तोरस्ती थोडीशी त्यांची दवा खाण्याची व्यवस्था वगैरे वगैरे वगैरे. परंतु त्यांच्या भावना विकत घेण्याचं काम आजपर्यंत कुठल्या सरकारने केलेलं नाही. त्यामुळे वारकऱ्यांच्या भावना काय आहेत हा पूर्णपणे व्यक्त करण्याचा अधिकार त्यांना आहे. मी त्यांच्या प्रत्येक भावनेचा आदर करेन एवढंच मी सांगतो.
सर, महाराष्ट्रात ड्रग्सचं प्रकरण वाढत चाललं, याबाबत आपलं मत काय?
आपलं मत काय? अरे महाराष्ट्र म्हणजे उडता पंजाब व्हायला लागला आहे. आता उडता महाराष्ट्र म्हणायची वेळ आली आहे. आज महाराष्ट्रामध्ये दोन नंबरचे जेवढे धंदे होत आहेत ना तेवढे यापूर्वी कोणाच्याही कोणाच्याही कारकिर्दीमध्ये झाले नाहीत. आज पुणे पुणे हे शिक्षण माहेरघर म्हटलं गेलं, ते पुणे हे दोन नंबर धंद्याचं सध्या केंद्र बनलेलं आहे. हे लक्षात आपण सर्वांनी घ्या. आणि म्हणून आपण हे महाराष्ट्र हा ड्रग्ज मा राज्य होतंय की काय ही भीती निर्माण झाली, ही गोष्ट खरी आहे.
सर, लाडक्या बहिणीचा विचार केला परंतु लाडक्या भावाचं काय असा प्रश्न उपस्थित केला जातोय, याबाबत आपलं?
खरं आहे की शेवटी या राज्यातली जी साडेबारा तेरा कोटी जनता आहे त्यांचे मुख्यमंत्री म्हणून त्यांनी सर्वांच्याकडे समन्यायाने बघितलं पाहिजे.
सम समदृष्टीनं बघितलं पाहिजे. तुम्ही बहिणींना जर न्याय देत असाल देत असाल तर का नुसत्या घोषणात मला माहीत नाही, तर भावांना देखील न्याय दिला पाहिजे. हे चुकीचं अशातला काही भाग नाही आणि म्हणून बहिणींनाही द्या, भावांनाही द्या, आम्ही त्याचं समर्थन करतो.
काल फक्त बजेट जाहीर झालंय, आपल्याला काय वाटतं येणाऱ्या काळात हे बजेट म्हणजे खरंच अस्तित्वात येईल?
येऊच शकणार नाही हे बजेट अस्तित्वात, येऊच शकणार नाही. महिन्या दीड महिन्यानंतर आचारसंहिता लागेल आणि म्हणून महिना दीड महिनाच फक्त काहीतरी दिल्याचं नाटक केलं जाईल आणि नंतर जसं अमित शहानी सांगितलं होतं की दोन हजार चौदा साली आम्ही ज्या घोषणा केल्या तो निवडणूक जुमला होता, तसंच हे लोक म्हणतील हे निवडणुकीचा जुमला आहे, पण महाराष्ट्रातली जनता सदा सर्व काळ यांना फसणार नाही. धन्यवाद.
आपल्यासोबत आमदार bhaskar jadhav होते, त्यांनी थेट सांगितलंय की हे बजेट अस्तित्वातच येणार नाहीये. मुंबईहून मी Aditya Jadhav, तुम्ही पाहतात Lokmat.